नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ते लोक म्हणत होते ना की महाराष्ट्राचा बिहार झालाय, महाराष्ट्राचा बिहार झालाय. मी तर म्हणते महाराष्ट्राचा बिहार नाही झालाय, महाराष्ट्र बिहारच्या पलीकडे गेलेला आहे. याचं कारण म्हणजे बिहारच्या पण विधिमंडळाच्या परिसरामध्ये कधीच अशा प्रकारची हाणामारी झाली नसेल. अशी हाणामारी काल महाराष्ट्राच्या विधानभवनाच्या पायऱ्यांवर झालेली आहे. हा भाग इतका सिक्युरिटी टाईट असतो, या भागामध्ये फक्त ज्यांच्याकडे पास आहे तेच जाऊ शकतात आणि पास पण मिळणं खूप अवघड असतं. या ठिकाणी ही सगळी हाणामारी झाली. ते सगळे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. कसं वाटलं तुम्हाला? महाराष्ट्राकडे सबंध भारतातले लोक एक आदर्श म्हणून पाहत आले होते. आजपर्यंत महाराष्ट्रातले राजकारणी खरोखर फार सुसंस्कृतपणे बोलत होते आणि एकमेकांशी बोलत असतानाचा त्यांचा व्यवहार तुम्ही कधीही असा टार्गट, गुंड, मवाल्यासारखा शिवीगाळ करणारा पाहिला नसेल, जो या 5-6 महिन्यामध्ये फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून आपण पाहतोय. ज्याला ते हिंदू राष्ट्र आणायचं म्हणत आहेत, हा त्याचा ट्रेलर होता का, हाही प्रश्न आपल्याला पडायला पाहिजे. कारण की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा मुस्लिम व्यक्ती इन्व्हॉल्ड नाही आहेत. मारणारे, ज्याला मार पडतोय तो देशमुख आहे, मारणारा तो टकले, तो पडळकरचा कार्यकर्ता आणि हा जितेंद्र आव्हाडांचा कार्यकर्ता. हे सगळं जे काही चाललेलं आहे हे जर पाहिलं ना, तर तुम्ही जर खूप वरून पाहिलं तर एकच मी तुम्हाला सांगते, हे सगळं होतंय ते म्हणजे या महाराष्ट्रामध्ये गृहमंत्री म्हणून जे बसलेले आहेत ते निष्क्रिय आहेत. काय काम करत काय आहेत ते? महाराष्ट्रामध्ये गुंडगिरी तर भरपूर वाढवलेली आहे. चौका चौकामध्ये कोयता गँग आहे पुण्यामध्ये. कुठेही तुम्ही जाऊन बघा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या घटना बाहेर येत आहेत आणि आता विधानभवनातले आमदार सुद्धा सुरक्षित नाही आहेत. हे सगळं काय झालं होतं, कालचा सगळा राडा मी तुम्हाला सांगणार आहे. ते जितेंद्र आव्हाड गालीखाली का जात होते हेही सांगणार आहे. आणि याच्यातनं या दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांनी काय समजून घ्यायला पाहिजे हे फार महत्त्वाचं आहे, तुम्ही नक्की ऐका. तर काय झालं आणि ही सुरुवात कशी झाली? तर गोपीचंद पडळकर हे आमदार आहेत सध्या, त्यांना देवेंद्र फडणवीसांनीच आमदार केलेला आहे. गोपीचंद पडळकर गेल्या 6 महिन्यामध्ये जे वक्तव्य देत आहे ते जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला असं वाटतंय की अरे बाबा, चौकातले टवाळ करणारे जे गुंड असतात ना ते पण असं बोलत नाही. म्हणजे 2-3 महिन्यापूर्वी त्यांनी शरद पवारांवर टिप्पणी केली होती. ते पवारांवर तर नेहमीच बोलतात आणि मी म्हणते त्यांना आमदारही याच्यासाठीच केलेलं आहे फडणवीसांनी की बाबा तू असं बोलत राहा, पवारांना घाणघाण शिवी गाळ करत राहा, आणि ते तसं बोलतातही. म्हणजे 100 शकुनी मेले तेव्हा एक पवार जन्माला आले असतील असं त्यांनी वाक्य वापरलं होतं. त्या मारकडवाडीला भाषण देताना म्हटले होते की त्यांच्या तोंडाकडे बघावं वाटत नाही, असे लोक इथे येऊन बोलून जातात. किंवा ठाकरेंबद्दल ते असं बोलले होते की ते तर सूर्याजी पिसाळची अवलाद आहे. किंवा जयंत पाटलावर बोलले होते की ते नीच आणि कपटी माणूस आहे. बरं, याचा एकही पुरावे ते देत नाही की नेमकं काय केलं नीच आणि कपटीपणाचं.
किंवा जे धर्मांतर होतं, म्हणजे ख्रिश्चन धर्मामध्ये जे लोक कन्व्हर्ट करत आहेत, कन्व्हर्ट झाल्याच्या नंतर त्यांचा जर सैराट केला तर मी 11 लाख रुपये बक्षीस देईल, असं सुद्धा त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. हे सगळ्या बातम्या तुम्हाला इथे दिसत असेल. म्हणजे सैराट केला म्हणजे काय? सैराट पिक्चर तुम्ही पाहिला असेल, त्याच्या शेवटी त्या हिरोला मारून टाकण्यात येतं. तर असं कोणीतरी केलं तर त्याला 11 लाखाचं बक्षीस हे आमदार देणार आहे. म्हणजे थोडक्यात जे कोणी असतील ना बिचारे गरीब गुरीब, ज्यांना खायला मोताद झालेले आहे, 11 लाख भेटणार म्हटल्यावर तो माणूस तर काही करेल हो. म्हणजे थोडक्यात तुम्ही भरपूर गुन्हे करा, मारपीट करा, काहीही करा, आम्ही तुम्हाला पैसे देऊ, अशा प्रकारचे एक व्यक्तिमत्व हे दिसतंय. आणि आपण ज्या जातीतून आलेलो आहे त्या जातीचं नाव पुढे करायचं मग, की बाबा तुम्ही आमच्या जातीवर अन्याय करताय. अरे तुमच्या जातीवर अन्याय, धनगर समाजामधून चांगले लोक आलेले नाहीये, खूप मोठे आणि महान आदर्श दिलेले आहेत धनगर समाजाने. तर हे असं सगळं चालत आलेलं आहे. सुरुवात याची अशी झाली, म्हणजे ठिणगी जी पडली ती 4 दिवसाआधी पडळकर असे जात होते आणि जितेंद्र आव्हाड असे जात होते. जितेंद्र आव्हाड मंगळसूत्र, जितेंद्र आव्हाडांनी घोषणा केली, अरे मंगळसूत्र चोरांचा म्हणून. आता हे पडळकरनी मंगळसूत्र चोरून त्याला शिक्षा झाली होती, ते हातामध्ये बेड्यांचा वगैरे फोटो सगळीकडे व्हायरल आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. अटक झाली होती मंगळसूत्र चोरीच्या आरोपाखाली आणि त्यामुळे त्यांनी ते म्हटलं. आता म्हणजे हा एवढा गुंड मवाली आणि घाणघाण बोलणारा माणूस जर आमदार होत असेल, तुमच्या आमच्या पैशातनं त्याला पगार जात असेल, तर अशा माणसाला तुम्ही काय म्हणणार? बरं, ते मंगळसूत्र चोरांचा वगैरे आव्हाडांनी नव्हतं म्हणायला पाहिजे, खरंच आहे. त्यांनी तसं म्हटलं तर तुम्ही त्यांच्यावर वेगळ्या घोषणाबाज्या करायला पाहिजे होत्या ना, तुम्ही अजून वेगळ्या काहीतरी घोषणा करा. पण नाही, हे काय झालं, यांच्या कार्यकर्त्यांना आला भयंकर राग. मग कार्यकर्त्यांनी आव्हाडांना असे मेसेज पाठवले, त्याच्यामध्ये काय लिहित आहेत की तू मेलाच म्हणून समज, तू पडळकरांना काय म्हणतो. म्हणजे बघा ही भाषा यांच्या कार्यकर्त्यांची. एका कार्यकर्त्यांनी तर फोन करून हे पण म्हटलं की मी पडळकरांसाठी जीव देऊ पण शकतो आणि जीव घेऊ पण शकतो. म्हणजे इथं येऊन ठेवलंय महाराष्ट्र. बरं, ते झालं. त्याच्यानंतर 2 दिवसापूर्वी जितेंद्र आव्हाड हे संतोष देशमुख यांचे जे भाऊ आहे धनंजय देशमुख यांच्यासोबत चर्चा करत होते विधिभवन परिसरामध्येच. ते त्यांना न्याय मागण्यासाठी तिथे गेलेले होते, त्यांची चर्चा चालू होती. इकडून पडळकरची गाडी अशी आली आणि एकदम जवळून त्यांनी काय केलं, जितेंद्र आव्हाडांना लागेल, त्यांना धक्का बसेल अशा प्रकारे जोरात गाडीचा दरवाजा उघडला, भस्कन दरवाजा उघडला. आणि त्याच्यानंतर जितेंद्र आव्हाड म्हणले, काय समजतोस रे तू, मी काय आहेस दाखवू का तुला.
तर पडळकर म्हणतो दाखव चल तुझ्या, हे बघा इथे लिहिलेलं आहे काय, तुझ्या ह्याच्यात दम असेल तर दाखव ना तू. बघितलं, सुरुवात कोणी केली होती? तुम्ही, धक्का मारून. अरे तुमचं स्वातंत्र्य आहे ना, तुम्ही ओरडू शकता, घोषणाबाजी देऊ शकता, इथपर्यंत तुमचं स्वातंत्र्य आहे. एखाद्याच्या बॉडीला टच होईल इथपर्यंत तुम्ही कधीच जाऊ नये. तुमच्या कितीही जवळ जर गेला तरी तुम्ही दूर व्हायला पाहिजे, हे तुमचं स्वातंत्र्य इथपर्यंत आहे. नाही, पण फडणवीसांनी असेच माणसं पोचलेले आहे की जे विरोधी पक्षामध्ये असणाऱ्या सगळ्या लोकांच्या अंगावरच जातील. हे झालं, त्यांची ती मारामारी नाही झाली तेव्हा शिवीगाळ केली, शिवी दिली ह्यानी. आता पडळकरला जेव्हा पत्रकार विचारतात की तुम्ही शिवी दिली होती का हो?
तुमच्या गाडीचा धक्का त्यांना आणि धनंजय देशमुख यांना लागला आणि त्याचमुळे हा संपूर्ण वाद पेटला. तुम्ही तिथे शिवीगाळ केली, हे व्हिडिओमध्ये दिसून येत आहे.
शिव्या दिल्या.
हा नेमकं प्रकरण काय?
एक मिनिट थांब. गोपीभाऊ, त्यांचा असा आरोप आहे की तुम्ही दरवाजा फिल्मी स्टाईलने ढकलला लाथ मारून आणि
अरे मग आता त्याला काय होते? गाडीच्या आडवं यायचं नाही. गाडीच्या आडवं आल्यानंतर काय होणार?
भविष्यातही असं.
तेव्हा यांचा ॲरोगंट, हे बघा, शिवी दिली होती का असेल बाबा, म्हणजे किती कॅज्युअल, लाईट आणि किती निबर पद्धतीने, म्हणजे निगरगट्ट किती आहे म्हणा. ह्या आमदार आहे, हे आमदार 11 कोटी महाराष्ट्रातल्या जनतेचं प्रतिनिधित्व ते करत आहे आणि हे असे हसतात, मी शिवी दिली होती का? हे आपण डिझर्व नाही करत. जे माणूस आमदार असेल आणि आमदार जर का दुसऱ्या आमदाराला त्या परिसरामध्ये शिवी देत असेल, हे आपण कधीच सहन करायचं नसतं. तू बाबा तुझ्या घरामध्ये बसून कोणाला शिव्या दे ना, तिथे शिव्या देत आहे. त्याच्यानंतर काल हे सगळं त्यांचं वातावरण ताणलेलंच होतं आणि काल हा माणूस पडळकर आणि त्याचे भरपूर कार्यकर्ते आणि जितेंद्र आव्हाड आणि त्यांचे 1-2 कार्यकर्ते जात होते. तर तेव्हा त्यांची काहीतरी नजरानजर झाली. आव्हाड पुढे जस्ट पुढे गेले, मागे त्यांचा कार्यकर्ता सापडला. मला तर वाटतं जितेंद्र हा पडळकरच जाऊन भिडणार होता त्यांना, पण त्याचे कार्यकर्ते जाऊन भिडले. पडळकरचे 4-5 कार्यकर्ते, हा जो आहे नितीन देशमुख, जितेंद्र आव्हाडांचा कार्यकर्ता नितीन देशमुख याच्या अंगावर धावून गेले आणि मारलं. म्हणजे हा जो व्हिडिओ दिसतोय ना, जोर जोरात मारताय नितीन देशमुख यांना. आणि हा मारणारा महत्त्वाचा आहे तो म्हणजे टकले नावाचा कोणीतरी आहे, जो पडळकरचा कार्यकर्ता आहे. आता बाबा मारायला ज्यांनी सुरुवात केली, सगळ्या टीव्ही चॅनलच्या कॅमेऱ्यामध्ये ते आहे. पोलीस आल्यावर कोणाला पकडायला पाहिजे हो? ज्यांनी मारलं त्यालाच ना? नाही, पोलिसांनी काय केलं, त्या नितीन देशमुखला धरून पोलीस स्टेशनला न्यायला लागले. आता ते नितीन देशमुखला नेणार म्हणून मग आव्हाड आपला कार्यकर्ता ज्यांनी मार घेतलेला आहे, झेललेला आहे, त्याला वाचवायला गेले. आणि आव्हाड म्हटले, मी पोलिसांची तुमची गाडी जाऊच देणार नाही. पोलीस म्हटले, नाही नाही, आम्हाला यालाच घेऊन जायचं आहे. आव्हाड म्हणतात, अरे मूर्ख आहे, ज्याने मार खाल्ला त्याच्यासाठी तुम्ही 500 पोलीस बोलवता आणि त्याला घेऊन जाता.
तर मग ते ऐकायला तयार नाही, आव्हाड तिथेच बसले. कार्यकर्त्यांना खरंच असं वाचवायला पाहिजे, आणि ज्या कार्यकर्त्याचा खरंच काही दोष नाही आहे, अर्धी गाडीच्या खाली गेलाय जितेंद्र आव्हाड हा माणूस, पोलीस 10-10 पोलिसांना धरू धरू ओढत आहे. असं सगळं राडा जो रात्री झाला, याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या पत्रकारांचं पण जे कर्तव्य आहे, जे की सगळं टीव्हीवर दिसतंय, हेडलाईन आपल्याला असं दिसतात, 2 आमदारांच्या कार्यकर्त्यांमध्ये मारहाण. अरे मूर्खांनो, लाज ठेवा, लाज जराशी. 2 आमदारांच्या कार्यकर्त्यांमध्ये नाही, पडळकरच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला अशी भाषा वापरा ना, तोंड कुठे जातं तुमचं. आणि म्हणून आव्हाड पण संतापले. म्हणजे जेव्हा पत्रकार त्यांना प्रश्न विचारत होते तेव्हा आव्हाड एकदम जोरात म्हणतात, अरे बोला ना, कोणी सुरुवात केली, बोला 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 म्हणताना कोणाच्याच तोंडातून आवाज नाही निघत. हे एवढे पाठीचा कडा नसलेले पत्रकार. एक पत्रकार होता बिचारा, कोणीतरी ओरडला, नाही नाही, त्यांनी कार्यकर्त्यांनी सुरुवात केली आणि मग ते संतापले. असं सगळं झालं. त्याच्यावर गोपीचंद पडळकरनी दुसऱ्या दिवशी सांगितलं की जे काय झालं ते चुकीचं झालं. आता अर्थात तेवढं बोलून होत नाही. हे असं जर का करणारं दुसरं कोणी असतं, त्या संसदेमध्ये बिचारे बेरोजगार तरुण गेले आणि त्यांनी फक्त आवाज उठवायचा प्रयत्न केला. आता ते जेलमध्ये खितपत पडलेले आहेत 2 वर्षापासून, त्यांचं भविष्याचं काही सांगता नाही येत. इथं आंदोलन, मराठा आंदोलन करतात, आंदोलन करणारे त्यांनी काही केलं नाही तरी उगाच धरपकड करायची, घेऊन जायचं पोलीस स्टेशनला. आंबेडकरवाद्यांनी आंदोलन केलं, आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना झाली म्हणून सोमनाथ सूर्यवंशीला पुस्तक वाचत होता तो त्या आंदोलनामध्ये, धरून घेऊन गेले पोलीस स्टेशनला, एवढं मारलं, मरून गेला तो सोमनाथ सूर्यवंशी, काहीच दोष नव्हता त्याचा. म्हणजे जे शांततेने आंदोलन करतात त्यांच्या बाबतीत काय होतं, ओमर खलीद 5 वर्षापासून जेलमध्ये आहे, काहीच केलं नाही त्याने, एक ट्रायल त्याच्यावर चाललेली नाही अजून. आणि हे असे मारामारी करणाऱ्यांचे सगळे व्हिडिओ असतात, पण यांना अटक होत नाही, त्यांच्यावर झालीच, आपण दबाव आणला, मी व्हिडिओ केले, तुम्ही बोलायला लागले, तर FIR होते मामूली आणि एका दिवसात त्यांना जामीन मिळतो. कशासाठी जामीन मिळतो? परत त्यांनी हे करावं म्हणून, की बघ बाबा तुला मी जेलमध्ये न ठेवता इथं ठेवतोय बाहेर हवेमध्ये, तर आता मी सांगेल तसं कर, जा अंगावर चालून त्याच्या. हेच सांगत असणार आहे, त्याच्याशिवाय एवढी गुंडगिरी वाढूच शकत नाही. तो काटे पण असाच बाहेर आला, त्याला असाच सोडलेला आहे. ज्याच्या बॅगमध्ये 28 जिवंत काडतुसं सापडतात, तो जर मोकाट फिरत असेल ना, तर याचा अर्थ त्याला आता काही ना काहीतरी जिम्मेदारी देऊनच मोकाट सोडलेला आहे. आणि असे किती गुंड पोचलेले आहेत आणि कुठे नेला आपण महाराष्ट्र. या विधिमंडळाचं काम चालायसाठी एका दिवसाला 1.5 ते 2 कोटी एका दिवसाला खर्च होतात. आणि हे लोक काय काम करतात जाऊन बघा तुम्ही तिथे. हे मारपीट करण्यासाठी, आणि पैसा तुमचा आणि आमचा जातो. मी परत एकदा सांगते, तुम्ही साधी अंगार डब्बी जरी घेतली ना, ह्याच्यावर पण तुम्ही टॅक्स देता.
हा सगळा पैसा सरकारकडे जमा होतो आणि यांच्या बुडाखाली गाड्या येतात, यांचं घर होतं, यांना पगार जातो, यांच्या लेकरांचे शिक्षण होतात. आणि हे काय दिवे लावतात, काय आदर्श देतात तुम्हाला मारामारी करण्याचे. हेच आहे का यांना जे अच्छे दिन आणायचे होते ते? हा प्रश्न आपण विचारला पाहिजे. आणि हे जे काय झालंय ह्या पडळकरला निलंबितच केलं पाहिजे. हा असा प्रकारचा आमदार आम्हाला नको आहे. फार विद्वान लोक आहेत धनगर समाजातले, त्यांना आणा. आणि इथं भांडण कोणांमध्ये लावलेलं आहे? पडळकर आणि पडळकरची जात आणि ह्यांची जात. अरे बाबा, तुम्हाला कळतंय का? ते फडणवीस साहेब आहेत की नाही वरून बसलेले, त्यांना मजा येत असणार आहे की धनगर आणि आव्हाड म्हणजे वंजारी हे एकमेकांना शिव्या देतात. हे म्हणतात बघा बघा आमचा धनगराचा वाघ, तो म्हणतो आमचा वंजाऱ्यांचा हा. अरे तुम्ही कोणामध्ये भांडत आहात? तुम्हाला कळतंय का? ह्या चातुर्वर्ण्य व्यवस्था ज्यांनी तुमच्यावर थोपवली, ज्यांनी तुम्हाला हे समजावून सांगितलं की अशा अशा जाती असंच हे, तुम्ही त्यांचाच प्लॅन फॉलो करत आहात आणि ते मजा घेत आहेत. त्यांचे पोरं शिकतील, विदेशामध्ये जातील, ते सगळं भारी भारी करतील आणि तुम्हाला असं इथे भांडत ठेवतील. हे आपल्याला हवंय का? हे थांबवायचं असेल तर आवाज उठवा, बोलत राहा. आणि हे जे कोण असतील ना घुसलेले, पास मिळत नाहीये. ते कराळे सरांचा मी काल व्हिडिओ पाहिला, नितेश कराळे, ते म्हणाले मला 4 दिवस पास नाही भेटला. आमदार म्हणले की आम्हाला पासच नाही मिळत आहे. आणि सत्तेतले आमदार आहेत त्यांनाच सगळे गठ्ठेच्या गठ्ठे पासचे मिळतात आणि ते त्यांचे गुंड मवाली सगळे टोळ्या घेऊन येतात, एक एक आमदार असे 10-10. आणि बिचारे जे विरोधी पक्षातले आहे, कॉंग्रेसचे, राष्ट्रवादीचे, शरद पवार गटाचे जे आमदार आहेत त्यांच्यासोबत 1-2 लोक असतात, कारण त्यांना जास्त पासच नाही मिळत आहे. आत जायला जो पास लागतो. आणि हे कोणालाही घेऊन जातात, त्यांचं चेकअपही होत नाही, त्यांचं काहीच होत नाही. विधिमंडळ आता अड्डा झालाय का या सगळ्या याचा? आणि विधिमंडळाचे अध्यक्ष काय करतात? तर बोलताना बोलू देत नाही, हा हा मी बघतो बघतो. काय बघतात? हे असा प्रकार या महाराष्ट्राने याच्या आधी कधीच पाहिला नाही आणि आपल्याला इथून पुढेही असा प्रकार नाही पाहायचा आहे. हे राज्य सगळ्यांना राहण्यासाठी छान राहिलं पाहिजे आणि ते विधिमंडळ तिथं खरोखर ज्यांचे गरजेचे आहेत ते प्रश्न सोडवले पाहिजे. शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, खूप वेगवेगळे प्रश्न आहेत, ते प्रश्न त्याच्यावर चर्चा होणं अपेक्षित आहे. आणि हे काय बघायला लागतंय आपल्याला? हा शेवटचा दिवस आहे या सगळ्या पावसाळी अधिवेशनाचा. माहीत नाही संध्याकाळपर्यंत काय होईल, पण आता तरी इतकंच. या सगळ्या गोष्टींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. थांबते. Thank you so much.